आई तर मला हे म्हणाली की अगं तुझी आठवण आता कमी येते. म्हणलं का? कारण तू रोज अशी समोर आहेस.
रोज दिसतेस.
तर मला ते इतकं छान वाटलं ना की म्हणजे it's been long time, दहा वर्ष मी घरापासून लांब आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका मुलगी पसंत आहेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांची होऊ घातलेली जोडी आहे श्रेयस आणि आराध्या, म्हणजे संग्राम आणि कल्याणी. हाय, कसे आहात?
हाय.
हॅलो, एकदम मस्त
कसं सुरू आहे शूट?
मस्त चाललंय, धमाल.
<laughs> हो, मस्त सुरू आहे, खूप छान.
बरं, मला आठवतं की ज्यावेळेस मालिका चालू होणार होती तेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो. कट्टू आजचा दिवस की आता सगळे इतके छान रुळलेत आणि मस्त धमाल मस्ती चालू आहे आणि अर्थात मालिकेचा ट्रॅक आता इतका छान काहीतरी एक वेगळं बघायला मिळणार आहे. प्लस मालिकेचा टी आर पी वाढला आहे, चॅनलचा टी आर पी वाढला आहे, कसं वाटतंय?
<laughs> खूप छान वाटतंय. अम, हे सगळं असं छान जुळून आलंय, आम्ही काम करतोय आणि त्याचे रिवॉर्ड्स मिळत आहेत आणि ट्रॅक्स पण हळूहळू त्याला एक वेगळी कलाटणी येते, वेगवेगळ्या छट्टा कळतायत. सो ते प्ले करायला पण मजा येते. नवीन तर रोजच शिकत असतो आणि ते आता छान कॅरी करायचं आहे. आता रोमॅन्टिक ट्रॅक सुरू झाला आहे, तर अम, त्यावर आमचं सतत डिस्कशन सुरू असतं आणि छान सुरू आहे सगळं.
किती छान. संग्राम,
सुपर्ब वाटतंय. टी आर पी अशी गोष्ट आहे की आम्हाला टेलिव्हिजन करताना सगळ्यांनाच गुरुवारची थोडी धाकधूक असते, काय नंबर्स येणार आहेत, कसं रेटिंग येणार आहे, आणि जेव्हा ते छान येतं तेव्हा सगळ्यांच्या टीमवर्कचं फळ मिळालं आहे असं वाटतं. कारण आपण शूट करत असतो, आपण बाहेर जात नाही, त्यामुळे प्रेक्षकांचा डिरेक्ट रिस्पॉन्स मिळत नाही. पण जेव्हा नंबर्स येतात त्यातून कळतं की प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे आपल्याबरोबर, त्यांचं प्रेम आपल्याला मिळतंय आणि ते फार छान फिलिंग आहे.
किती छान. संग्राम, मला आठवतंय सुरुवातीला तू म्हणाला होतास की तुला थोडंसं टेन्शन होतं या भूमिकेचं, कारण तुझी आधीची जी भूमिका होती तर लोकं कशा पद्धतीने ते स्वीकारतील किंवा त्या तेवढंच प्रेम मिळेल की नाही. तर मला आता सांग की जेव्हा मालिका सुरू झाली किंवा आता इतके महिने झालेत, काय काय तुला पहिला तो एक प्रोमो प्रोमो नको म्हणत आपण, पहिला तो मालिकेचा भाग बघितल्यानंतर काय काय मेसेजेस आले आणि कशा पद्धतीच्या कमेंट्स आल्या तुला?
चांगल्या कमेंट्स आल्या, खूप चांगल्या कमेंट्स आल्या. मला काही कळत नव्हतं कसं काम होतं आहे, काय होतं आहे. आमचे डिरेक्टर सर सांगायचे, क्रिएटिव्ह सांगायचे, त्यातून कळायचं. पण प्रेक्षकांची पहिला भाग झाल्यावर प्रतिक्रिया आली. मुळात माझे आई बाबा सगळ्यात मेन प्रेक्षक आहेत माझे, कारण ते माझ्या सगळ्या मालिका बघतात. तर त्यामुळे ते म्हणाले की नाही, अजिबात कुठेही काही तसं वाटत नाही आहे, श्रेयस एक कम्प्लिटली वेगळं कॅरेक्टर वाटतं आहे आणि छान होतं आहे काम. हर्षदाताईंनाही थोडी थोडीशी ती काळजी होती, मला आठवतं आहे. म्हणून आमचा एक रोमॅन्टिक सीन होता, मी पहिल्यांदा बुके शॉपमध्ये एका तिला बघतो फ्लोरिस्टकडे, आणि तो सीन मुद्दाम ताईंनी जाऊन बघितला आणि आमचं दोघांचंही कौतुक केलं की छान झाला आहे तो सीन. मग थोडंसं रिलॅक्स वाटलं की आहे आपण ट्रॅकवर आहोत आणि छान होतं. आणि आता तर म्हणजे रेटिंग्स आले आणि लोकांच्या कमेंट्स यायला सुरुवात झाली हळूहळू, तर त्यातून कळतंय की प्रेक्षकांना आवडतंय.
क्या आई-बाबांची काय होती पहिली रिॲक्शन? कारण का तू आधी घरी सांगितलं नव्हतंस.
हो. त्यांना खूप छान वाटलं की आई तर मला हे म्हणाली की अगं तुझी आठवण आता कमी येते. म्हटलं का? कारण तू रोज अशी समोर आहेस.
रोज दिसते.
तर मला ते इतकं छान वाटलं ना की म्हणजे it's been long time, दहा वर्ष मी घरापासून लांब आहे, त्यामुळे त्यांचं असं होतं की कधी भेटते किंवा, पण ती कॉम्प्लिमेंट इतकी वेगळी होती ना की तू रोज भेटतेस असं वाटतंय. तर मला वाटतं त्यांचं कौतुक आपल्याला जास्त म्हणजे ते हवं असतं, तर त्यांच्याकडून ती छान कौतुकाची थाप मिळते किंवा बाहेरचे जे काही जवळचे लोक आहेत त्यांना पण खूप छान वाटतंय.
कारण मालिकेमध्ये तुझ्या दोन्ही शेड्स आहेत, म्हणजे तू दिसताना दिसतेस की तू पॉझिटिव्ह आहेस, पण तू थोडीशी निगेटिव्ह सुद्धा आहेस. तर आता ज्यावेळेस हे असे ट्रॅक्स येतात किंवा तुला एक ती काय म्हणतात त्या दोन्ही छटा तुला दाखवायच्या असतात एकाच भागामध्ये, साधारण एक कशा पद्धतीचं एक प्रिपरेशन करतेस, तयारी काय असते साधारण?
<laughs> मी ना काय करते, मी रोज जे जे चुका करते ना त्या मी घरी जाऊन डायरीत लिहिते आणि मी त्या लक्षात ठेवते, कारण त्यावर मला असं वाटतं की आपण त्याच्यावर काम नाही केलं ना तर तितक्या डिसिप्लिनने ते पुढे नाही जात.
अरे क्या बात,
तर ते रोज कोणीतरी, म्हणजे मी आमच्या डिरेक्टर सरांना सांगते, सर मला रागवा, <laughs> मला रागवा म्हणजे मला लक्षात राहील. कारण बऱ्याचदा असं होतं की एक थोड्याशा क्षणासाठी पण किंवा एक त्या दिवसासाठी पण जर दुर्लक्ष झालं तर ते कुठेतरी दिसत असतं. आणि मग जेव्हा तो एपिसोड आपण बघतो तेव्हा कळतं की अरे नाही यार, हा सीन ना असा पाहिजे तसा झाला नाही. तर मग मी ते आवर्जून करत असते आणि मी कंटिन्युअसली त्या गोष्टींचा विचार करत असते की हे ह्या रिॲक्शन्स कशा वर्क करता येतील किंवा हे वाक्य मला नाही ते तेवढ्या कन्व्हिक्शनने बोलतायत तर मी संग्रामला विचारते किंवा आमची सगळी टीम आहे, आमचे क्रिएटिव्ह सर आहेत, आमचे डिरेक्टर सर आहेत, तर मग त्यांच्या मदतीने ते सगळं होत आहे छान.
क्या बात आहे. आता जे मालिकेमध्ये एक नवीन ट्रॅक चालू झाला आहे की आता यशोधराला तुम्ही एक प्लॅन करून लॉकअपमध्ये अडकवलेलं आहे आणि दुसरीकडे आता पाहायला मिळतंय की तुमच्या दोघांमध्ये आता असं हळूहळू प्रेम फुलतंय. तर संग्रामला मला विचारायला आवडेल, ज्यावेळेस तुझं लग्न ठरलं तेव्हा अशी कोणती ती मोमेंट होती की तुला ते असं जाणवलं की हां भाई मी प्रेमात पडलोय?
जेव्हा आम्ही बोलायला लागलो, बोलायला लागल्यानंतर बऱ्याच गोष्टी जुळतायत असं कळलं आणि प्रेमात पडायला तेव्हाच सुरुवात झाली होती हळूहळू, जेव्हा आम्ही फोनवर बोलत होतो. अरेंज मॅरेज फार वेगळीच गंमत आहे, त्यात नवीन नवीन गोष्टी हळूहळू कळतात, हळूहळू ते प्रेम रोज फुलतंय असं वाटतं. म्हणजे मी आणि बायको एकमेकांना अजूनही म्हणतो असं की मी रोज नव्याने तुझ्या प्रेमात पडतोय असं वाटतंय, which is a very beautiful thing. तिच्याकडून इथे येणं आणि मी तिला म्हणणं, आणि तीच प्रोसेस आहे. मला वाटतं ती तशीच राहिली पाहिजे, अनेक वर्ष आपण हळूहळू प्रेमात पडत राहिलं पाहिजे आपल्या पार्टनरच्या, त्यातच ब्युटी आहे त्याची.
मला सांग, मालिका सुरू झाल्यानंतर किती साधारण प्रपोजल्स आले तुला, किती मेसेजेस आले असे?
<laughs> खूप मेसेजेस येतात, खूप छान दिसतेस किंवा खूप गोड दिसतेस, तुझे डोळे छान आहेत आणि या सगळ्या पॉझिटिव्ह कॉम्प्लिमेंट्स आहेत. ॲक्टिंग म्हणजे लोकांना ते कनेक्ट होत आहे की तू बरोबर त्यांना धडा शिकवतेस, तर असे खूप डी एम्स आणि खूप मेसेजेस येत आहेत.
आता जे मालिकेमध्ये सुरू आहे तर आम्हाला बघताना असं वाटतंय की हे तिच्या बाजूने तर हे ती सगळा सापळाच रचते, नाटकच आहे, तू सिरियस आहेस, पण कुठेतरी तिला पण ती एक जाणीव होते असं बघताना वाटतंय. तर आता पुढे म्हणजे आता तुझं काय म्हणतात ते जे तुझे दोन छट्टा जे आहेत, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, ते मला वाटतं आता पुढे एकच राहणार आहे का मग? ज्यावेळेस तुला खरंच तुलाही जाणीव होईल की ओके मलाही असंच वाटतंय त्याच्याबद्दल.
तिला वाटतंय, पण ते सगळं तिने मास्किंग केलंय. कारण तिचं हे आहे की बघ ना, म्हणजे आपल्या रिअल लाईफमध्ये पण जेव्हा आपण खूप फोकस्ड असतो ना, तेव्हा आपण आपल्या इमोशन्स आपल्याला बाजूला ठेवायला लागतातच.
बरोबर.
तर ते द्वंद्व असतं, त्यात ती द्विधा मनस्थिती असते. तर ते आराध्याच्या बाबतीत आता घडतंय आणि आता सध्या तोच ट्रॅक सुरू आहे. म्हणजे आत्ताच आम्ही एक सीन केला की तिला माहिती आहे ती पण प्रेमात पडली आहे, पण तिला ते ॲक्सेप्ट करायचं नाहीये.
मला सांगा की सेटवरती असंच सापळे कोणाच्या बाबतीत रचले जातात, कोणासोबत प्रँक्स होतात का तुम्हीच अडकता त्यात?
नाही नाही, आम्ही, मी, आमचे सर, इवन हर्षदाताई असे मिळून आम्ही वेगवेगळ्या लोकांवर सतत प्रँक्स करत असतो. देवेन जो माझ्या भावाचा रोल प्ले करतो, आम्ही त्याच्यावरही बऱ्याचदा प्रँक्स करतो. कधी कधी प्रँक्स करण्यात तो सामील असतो आणि आम्ही मग जुई जी श्रावणी आहे तिच्यावर आम्ही प्रँक्स करतो, किंवा कल्लूवरही कधी कधी प्रँक्स करतो. आम्ही आम्ही सगळ्यांवर प्रँक्स
तू नाही
एकेकाचा नंबर
करत असतो.
अडकलास का अजून कधी?
लागतोय अजून.
मी नाही अडकलो कारण कारण मी प्रँक्स करण्यात
अजून ह्याचा नंबर लागायचा आहे.
हो
एवढा मुरलेला खेळाडू आहे की मला कोणी, हा, त्यामुळे माझ्यावर कोणी तसं प्रँक करायच्या भानगडीत पडत नाही.
हो, सध्या नवीन आम्ही खेळाडू आहोत ना, सो
त्यांना माहिती यायला कळेल.
तू आधीच्याही सेटवरती केलंयस असं?
हो, मी खूप
तू तेव्हाही तू कधीच नाही अडकलास म्हणजे?
नाही, मी कधीच नाही अडकलोय.
काय सांगतो हा, म्हणजे pro आहे रे, एकदम प्रो आहे हा.
very smart, very smart, very smart. <laughs>
फार मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. मी वेळात वेळ काढून सीनच्या मध्ये छान गप्पा मारल्या, त्यासाठी thank you so much. आणि मालिकेचा टी आर पी असाच वाढत राहू देत आणि प्रेक्षकांचं प्रेम ते कायम आहेच, ते वाढणारच आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.